माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद गट येथे सौ सीता श्याम टेंबे यांनी आरोग्य दत्तक कार्ड या महत्त्वपूर्ण योजनेची घोषणा केली आहे. सामाजिक आरोग्यदाते डॉक्टर संतोष शम सदावर्ते यांच्या सहकार्याने सुरू होणारी ही योजना एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून लागू झाली आहे.
नमस्कार माता भगिनींना, मी इतकेच सांगेन की निशाणी हाताचा पंजा, नंबर एक बट एकचं बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या आणि पुढील पाच वर्षाची अ, सेवा करण्यासाठी सहकार्य करा.
धन्यवाद. नमस्कार, मी डॉक्टर संतोष सदावर्ते आणि ही माझी पत्नी सीता श्याम टेंबे. आम्ही माणगावतर्फे वरेडी अकरा जिल्हा परिषद गटातून आज आम्ही निवडणूक लढवली. तर या निवडणुकीला सामोरं जाताना आज मी डॉक्टर या नात्याने तेरा वर्ष या वॉर्डामध्ये खूप चांगली कामं केली. अनेक आदिवासी वाड्या दत्तक घेतल्या, अनेक कातकरी वाड्या दत्तक घेतल्या, अनेक गरजू निराधार महिलांना आपण आरोग्यदृष्ट्या दत्तक घेतल्या. त्यांना आपण अ, आत्ता तर नवीन एक विजन आपण निवडणुकीला सामोरं जाताना घेऊन आलो, एक आरोग्य दत्तक कार्ड योजना, जेणेकरून आपल्या माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद गटातील संपूर्ण आदिवासी वाड्या, संपूर्ण कातकरी वाड्या आणि इतर समाजातील सर्व महिला, म्हणजे माझ्या माता भगिनी, सर्व सर्व जाती धर्माच्या माझ्या माता भगिनी, त्यांना हे पाच वर्षाचं आपण आरोग्य दत्तक कार्ड दिलं. त्याद्वारे आपल्या दवाखान्यात आल्यानंतर त्यांना संपूर्ण इंजेक्शन, औषधं, गोळ्या, रक्तलघवी तपासणी, ईसीजी आणि एक्सरे ही पूर्ण सुविधा पाच वर्षासाठी आपण मोफत देत आहोत. त्याचबरोबर हे तर आपण एक अँब्युलन्स पण दिलेली आहे, ज्या जेणेकरून त्याच्यामध्ये फिरता दवाखाना मोफत, ड्रायव्हर माझा ड्रायव्हर आणि पेट्रोल माझं. महाराष्ट्रामध्ये कुठं पण माझी अँब्युलन्स घ्यावा घेऊन जा, याची सेवा आपण वॉर्डामध्ये केलेली आहे. तसेच मायबाप जनता नक्कीच आमच्या पाठीशी खंबीर उभी राहील आणि येत्या नऊ तारखेला काँग्रेसच्या चिन्हावर एक नंबरचं बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजय करेल माझ्या माता भगिनी, हा आम्हाला विश्वास आहे.